आकाशवाणी. दीपक वेलणकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. छत्तीसगडमधे झालेल्या चकमकीत बसव राजूसह 27 माओवादी ठार, एक जवान शहीद. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारताची बाजू जगभरात मांडण्यासाठी शिष्टमंडळं रवाना व्हायला सुरुवात. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या 103 अमृत भारत रेल्वे स्थानकांचं उद्घाटन. महाराष्ट्रातल्या 15 स्थानकांचा समावेश. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. आणि केरळमध्ये येत्या 3-4 दिवसात मान्सून पोचण्याची शक्यता. MAHARASHTRA, केरळ, गोवा, कर्नाटकात पुढचे 5 ते 6 दिवस जोरदार पावसाचा अंदाज. आणि आता बातम्या विस्तारानं. छत्तीसगडच्या नारायणपूर, विजापूर आणि दंतेवाडा भागात सुरक्षा दलांशी 50 तासांपेक्षा जास्त काळ चाललेल्या चकमकीत 27 माओवादी ठार झाले. यामध्ये कुख्यात माओवादी आणि सीपीआय माओइस्ट सरचिटणीस नंबाला केशव राव उर्फ बसवराजू याचाही समावेश आहे. त्याच्यावर 1 कोटी रुपयांचं बक्षीस होतं. या कारवाईदरम्यान सशस्त्र दलाचा एक जवान शहीद झाला. सुरक्षा दलांनी या ठिकाणावरून मोठा शस्त्रसाठा आणि इतर साहित्य जप्त केलं आहे. या भागात शोधमोहीम अद्याप सुरू आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या कारवाईचं कौतुक केलं असून माओवादाचं समूळ उच्चाटन करायला सरकार वचनबद्ध असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. ही कारवाई म्हणजे माओवादाचा नायनाट करण्याच्या लढाईतलं महत्त्वाचं पाऊल आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. ऑपरेशन सिंदूरची माहिती सर्व देशांना देण्यासाठी आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद जगासमोर आणण्यासाठी भारतानं आखलेल्या धोरणांतर्गत संयुक्त जनता दलाचे खासदार संजय झा यांच्या नेतृत्वाखालचं सर्वपक्षीय शिष्टमंडळ आज 5 देशांच्या दौऱ्यासाठी रवाना झालं. हे शिष्टमंडळ इंडोनेशिया, मलेशिया, कोरिया, जपान आणि सिंगापूरला भेट देईल. शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालचं शिष्टमंडळही आज रवाना होणार आहे. हे शिष्टमंडळ संयुक्त अरब अमिराती, काँगो, लायबेरिया आणि सिएरा लिओन या देशांना भेट देईल. या धोरणाअंतर्गत एकूण 7 सर्वपक्षीय शिष्टमंडळं 5 जूनपर्यंत 32 देशांना भेट देऊन भारताची भूमिका समजावून सांगणार आहेत. ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ देशात आणि राज्यात विविध ठिकाणी तिरंगा यात्रा काढण्यात येत आहेत. माजी प्रधानमंत्री राजीव गांधी यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं ऑपरेशन सिंदूरचं यश अधोरेखित करण्यासाठी नागपूर शहर CONGRESS नं तिरंगा यात्रा काढली. लातूर, वाशिम, रायगड जिल्ह्यात आज तिरंगा यात्रा काढण्यात आल्या. नाशिक जिल्ह्यातही तिरंगा यात्रा काढण्यात आली. त्यावेळी माजी सैनिक विजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
पहलगाम हल्ला हा अगदी अनपेक्षित, भ्याड व डिवचणारा व सर्व नियमांचं उल्लंघन करणारा असा होता. यात दिवंगत आजी व माजी सैनिक होते. सरकारने त्याचा बदला सडेतोड उत्तर देऊन केलेला आहे. त्यांच्या घरात घुसून जो बदला घेतला तो यथोचितच होता.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या राजस्थानातल्या बिकानेर इथून देशभरातल्या 103 अमृत भारत रेल्वे स्थानकांचं उद्घाटन करणार आहेत. अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत या रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास करण्यात आला असून स्थानिक संस्कृती आणि वारसा अधोरेखित करणारी सजावट इथे करण्यात आली आहे. यात MAHARASHTRAतल्या 15 तर MUMBAIतल्या चिंचपोकळी, परळ, वडाळा रोड आणि माटुंगा या 4 स्थानकांचा समावेश आहे. 15 महिन्यांच्या कालावधीत 71 कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम खर्च करून या स्थानकांचा पुनर्विकास केला आहे. आशियाई उत्पादकता संस्थेचं 2025-2026 साठीचं अध्यक्षपद भारतानं आज औपचारिकरित्या स्वीकारलं. अध्यक्षतेच्या काळात संस्थेच्या 2030 साठीच्या उद्दिष्टांची पूर्तता आणि हरित उत्पादकतेच्या दुसऱ्या टप्प्याच्या आखणीचा परीघ वाढवण्यावर भारताचा भर असेल. आशियाई उत्पादकता संस्था ही टोकियो स्थित संस्था आशिया प्रशांत क्षेत्रातली उत्पादकता वाढवण्यासाठी विविध 21 देशांच्या सरकारांबरोबर काम करते. भारत या संस्थेच्या संस्थापक सदस्यांपैकी एक असून सुरुवातीपासून संस्थेच्या उद्दिष्टांच्या पूर्तीसाठी भरीव योगदान देतो आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAIची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांच्यावर आज पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमीत संपूर्ण शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यापूर्वी बंदुकांच्या फैरी झाडून त्यांना मानवंदना देण्यात आली. आज सकाळी त्यांचं पार्थिव आयुका इथे अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्यासह इतर मान्यवरांनी डॉक्टर नारळीकरांचं अंत्यदर्शन घेतलं. यंदा मान्सूनचं आगमन वेळेआधीच होण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. केरळमध्ये 1 जूनला मान्सून पोहोचतो, मात्र यावेळी तो 5 दिवस आधीच म्हणजेच येत्या 3 ते 4 दिवसात पोहोचण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे, असं हवामान विभागाचे शास्त्रज्ञ नरेश कुमार यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं. त्यानंतर 3 ते 4 दिवसात तो बंगाल आणि ईशान्येकडे सरकेल, असंही ते म्हणाले. दरम्यान MAHARASHTRA, केरळ, गोवा आणि कर्नाटक किनारपट्टीवर जोरदार पाऊस सुरू असून पुढचे 5 ते 6 दिवस अशीच परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. तर राजस्थानात पुढचे 3 दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. पंजाब, हरियाणा, चंदीगड आणि पूर्व राजस्थानातही पुढचे 2 दिवस उष्णतेची लाट राहण्याची शक्यता आहे. IPL cricket स्पर्धेत आज MUMBAIच्या वानखेडे मैदानावर MUMBAI इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांचा सामना सुरू आहे.
दिल्ली कॅपिटल्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा MUMBAI इंडियन्सच्या 7 षटकात 3 बाद 63 धावा झाल्या होत्या. कृत्रिम बुद्धिमत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी एक नवं प्रारूप तयार करण्यासाठी संपूर्ण जग भारताकडे आशेनं बघत आहे, असं प्रतिपादन केंद्रीय इलेक्ट्रॉनिक आणि माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज केलं. एका खाजगी वृत्तवाहिनीशी ते बोलत होते. कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्र अधिक सुरक्षित करण्याच्या दृष्टीनं पथकं तयार केल्याची माहिती त्यांनी दिली. AI मिशनचं काम उत्तम सुरू असून क्षमता, वापर आणि प्रतिभा या तिन्ही क्षेत्रांमध्ये जगातल्या सर्वोत्तम 5 AI देशांमध्ये टिकून राहण्याचं भारताचं ध्येय असल्याचंही वैष्णव यांनी नमूद केलं. पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतात खुजदार शहरात आज एका शाळेच्या बसवर झालेल्या बॉम्बहल्ल्यात 3 मुलांसह 5 जणांचा मृत्यू झाला, तर अनेक जण जखमी झाले. खुजदार शहराबाहेर या बसमध्ये स्फोट झाला. त्यावेळी त्यामध्ये सुमारे 40 विद्यार्थी होते. या हल्ल्याची जबाबदारी अद्याप कोणत्याही संघटनेनं घेतलेली नाही. कन्नड लेखिका, वकील आणि सामाजिक कार्यकर्ता बानू मुश्ताक यांनी लिहिलेल्या आणि दीपा भस्ती यांनी इंग्लिशमध्ये अनुवादित केलेल्या हार्ट लॅम्प या कथासंग्रहाला प्रतिष्ठेचा असा बुकर पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्कारावर नाव कोरणारा हा पहिलाच कथासंग्रह आणि पहिलीच मूळ कन्नड साहित्यकृती आहे. तसंच दीपा भस्ती या बुकर पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्याच भारतीय अनुवादक आहेत. दक्षिण भारतातल्या पुरुषसत्ताक व्यवस्थेचा सामना करणाऱ्या महिला आणि मुलींची व्यथा मांडणाऱ्या 12 कथा या संग्रहामध्ये आहेत. देशातल्या 8 प्रमुख उद्योगांचा एकत्रित निर्देशांक चालू वर्षात एप्रिल महिन्यात अर्धा टक्क्याने वाढल्याचं दिसून आलं आहे. कोळसा, नैसर्गिक वायू, पोलाद, सिमेंट आणि ऊर्जा हे ते 5 प्रमुख उद्योग असून सिमेंट उद्योगामध्ये 6.7 दशांश, कोळसा उद्योगामध्ये 3.5 दशांश तर पोलाद उद्योगात 3% वाढ झाली. ऊर्जा निर्मितीमध्ये 1% तर नैसर्गिक वायू निर्मितीमध्ये 4.0% वाढ झाली असल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं म्हटलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. छत्तीसगडमध्ये झालेल्या चकमकीत बसवराजूसह 27 माओवादी ठार, एक जवान शहीद. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारताची बाजू जगभरात मांडण्यासाठी शिष्टमंडळ रवाना व्हायला सुरुवात. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या 103 अमृत भारत रेल्वे स्थानकांचं उद्घाटन. MAHARASHTRAतल्या 15 स्थानकांचा समावेश. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. आणि केरळमध्ये येत्या 3-4 दिवसात मान्सून पोहोचण्याची शक्यता. MAHARASHTRA, केरळ, गोवा, कर्नाटकात पुढचे 5 ते 6 दिवस जोरदार पावसाचा अंदाज. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.